नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत पुण्यात. गणपती फेस्टिवल म्हटला की महाराष्ट्रात धूम असणारच. त्यासाठी आपण आज पुण्यात आलो आहोत गणपती बघण्यासाठी. दुपारी साडेतीनला मयूरला घेऊन मी पोहोचलो श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिराजवळ. श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती हे पुण्यातील सुप्रसिद्ध असे गणपती मंदिर आहे. दगडूशेठ गणपतीसोबतच मानाचे गणपतीसुद्धा असतात. त्यांचे डेकोरेशन आणि प्रत्येक वेळी नवीन डेकोरेशन हा त्यांचा उद्देश असतो. गणपतीचे अकराही दिवस या ठिकाणी खूप गर्दीचे असतात. गणपती दर्शनाची लाईन खूप मोठी असल्याकारणाने आम्ही साईडवरून मुखदर्शन घेऊन पुढे निघालो. नेहमीप्रमाणे यावर्षी गणपतीसाठी पद्मनाभ स्वामी मंदिराचे डेकोरेशन केले गेले होते. त्यानंतर मग दगडूशेठ गणपतीचे दर्शन घेतले आणि निघालो बाकी गणपतींचे दर्शन घेण्यासाठी. प्रत्येक ठिकाणी सुंदर असे गणपती आणि मंडळाचे डेकोरेशन. प्रचंड अशी गर्दी आणि मज्जा असणाऱ्या ह्या गणपती सणाला राज्य सरकारने राज्यस्तरीय सण म्हणून नामांकित केले आहे. प्रत्येक ठिकाणी एक नवीन प्रकारचे डेकोरेशन असते. त्यातून एक जागतिक संदेश देणारा डेकोरेशन ते तयार करतात.
अंकुर मोडक आणि विश्वस्त प्रदीपजी बागल यांनी करावा अशी विनंती आहे. त्यानंतर गेलेले आणि गणेशोत्सवावरतीच घडलेले अजय अतुल आज इंडस्ट्रीमध्ये आपलं प्रचंड नाव राखून आहे.
आमचं नशीब खूप चांगलं होतं, ज्यात आम्हाला गणपती दर्शनासोबतच अजय अतुल यांना बघण्याची संधी भेटली.
फोर्स वनचे एस पी डॉक्टर दिनेश बारी यांचंही आगमन झालं.
समोरच तुम्ही बघू शकता जांभळ्या कलरची शॉल टाकलेले अजय अतुल. इथे गेल्यावर तुम्हाला प्रत्येक गल्लीमध्ये गणपती आणि गणपतीचे डेकोरेशन बघायला भेटणार. हेच आहे श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपतीचे ओरिजिनल मंदिर. नेहमी गणपती बाप्पा इथे असतात, पण गणपतीचे अकरा दिवस गणपतीला एक वेगळे डेकोरेशन बनवून त्या ठिकाणी बसवले जाते. अशा प्रकारे आम्ही दगडूशेठ हलवाई गणपती सोबतच सर्व मानाचे गणपती आणि गल्ली गल्लीमधील डेकोरेशन आणि गणपती बघून आमचा प्रवास पूर्ण केला. मी तर पुण्यातील सर्व गणपती बघितले. पुढच्या वर्षी आहे तुमचा नंबर, तर जरूर तुम्ही यावे आणि गणपतीला भेट द्यावी.